विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only GK GS या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण चालू घडामोडीशी निगडीत महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. प्रश्न क्रमांक 1, विस्डेन क्रिकेट 2025चा अव्वल पुरुष क्रिकेटपटू कोण ठरला आहे? याचं उत्तर आहे जसप्रीत बुमराह. प्रश्न क्रमांक 2, विस्डेन क्रिकेट 2025च्या अव्वल महिला क्रिकेटपटू कोण ठरली आहे? उत्तर आहे स्मृती मानधाना. 3, 2025चा T20 क्रिकेटमधील अव्वल खेळाडू कोण ठरला आहे? उत्तर आहे निकोलस पुरन. प्रश्न क्रमांक 4, Laureus World Sportsman of the Year Award 2025 कोणाला देण्यात आला आहे? उत्तर आहे मोंडो डुप्लांटिस. प्रश्न क्रमांक 5, अलीकडेच कोणत्या राज्यात पर्यावरण वाचवा वसुंधरा सजवा या अभियानाचा शुभारंभ करण्यात आला आहे? उत्तर आहे मित्रांनो, महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक 6, कलैग्रर कैविनई तिट्टम योजना कोणत्या राज्याने लॉन्च केली आहे? उत्तर आहे तामिळनाडू. महिला संवाद अभियान कोणत्या राज्यात सुरू करण्यात आले आहे? उत्तर आहे बिहार. प्रश्न क्रमांक 8, वर्ल्ड प्रेस फोटो द्वारा कोणत्या देशाच्या फोटोग्राफरला World Press Photo of the Year Award देण्यात आला आहे? उत्तर आहे पॅलेस्टाईन. प्रश्न क्रमांक 9, सर्बिया देशाच्या पंतप्रधानपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? उत्तर आहे ड्युरो मैकुट. प्रश्न क्रमांक 10, जागतिक पुस्तक दिन कधी साजरा करण्यात येतो? उत्तर आहे 23 एप्रिल. हे होते मित्रांनो चालू घडामोडीशी निगडीत महत्वाचे 10 प्रश्न. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही Only GK GS या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.